नमस्कार, आई रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय मिरची भजे, पण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर छानपैकी दिसायलाही छान आणि खायलाही छान. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं आपण सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता, तर इथं छानपैकी आपण इथं तळणीची मिरची घेतली, ती स्वच्छ धुवून आणि सुती कपड्यांनी पुसूनसुद्धा घेतली. तर बघू शकता ह्या पद्धतीने मार्केटमध्ये मिरच्या असत्या. तर इथं चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ, मीठ, ओवा, जिरे आणि हळद. तर चला आपण लगेचच आता इथे मिरची कट करून घेणार आहे. तर मिरची आपण वेगळ्या पद्धतीने कट करून घेणार आहे. तर बघू शकता, तर अशा पद्धतीने आपण छानपैकी मिरची कट करून घ्यायची. तर गोल आकाराची. तर बघू शकता याच्यापेक्षा मोठी मिरची तुम्हाला भेटली तर ती खूपच छान होती. तर बघू शकता हे थोडंसं छोटे छोटे आहे. तर भरपूर प्रकारच्या आपल्याला मार्केटमध्ये तळणीसाठी मिरच्या असत्या. त्याच्यापेक्षा थोडीशी मिरची भेटली तर छानपैकी तिचे गोल गोल काप होत्या मस्त. तर बघू शकता ह्याच पद्धतीने आपण सर्व आता कट करून घेणार आहे. तर चला तर सर्व मिरची आपण कट करून घेतली ह्या पद्धतीने आणि छानपैकी आपली मिरचीसुद्धा कट झाली. लगेच आपण आता जेणेकरून जे आपल्याला बॅटर बनवायचं ते बॅटरसुद्धा लगेच बनवून घेणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर तुम्ही जास्त तिखट खाता असाल याच्यात तुम्हाला मिरची हवा असेल तर इथं मिरची पावडर ॲड केली तरी चालेल. तर बघू शकता, तर इथं लहान मुलं खातात त्याच्यामुळे मी मिरची वगैरे काही बॅटरमध्ये टाकली नाही. तर जे साहित्य घेतलं आपण हेच घेतलं, चवीनुसार मीठ, ओवा, जिरे आणि हळद. तर तांदळाचं 2 ते 3 चमचे आपण पीठ घेतलेलं आहे आणि बाकीचं चण्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं छानपैकी बॅटर करून घ्यायचं. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आणि बॅटर केलं का जेणेकरून आपल्या बॅटरमध्ये गठुळ्या वगैरे होती नाही आणि पटकन आपलं पीठसुद्धा मिक्स होतं. एकदम जास्त पाणी ओतलं तर गठुळ्या मोडायला जास्त वेळ जातो. तर ह्या पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून आणि छानपैकी बॅटर केलं का झटपट आपलं बॅटरसुद्धा रेडी होतं आणि जास्त वेळसुद्धा जात नाही. तर बघू शकता मस्त असं बॅटर आपलं रेडी झालं. तेलसुद्धा आपण साईडला तापायला ठेवलं. लगेचच आपण आता तळायला घेऊ. तर तेलसुद्धा मस्त गरम झालं आणि लगेच आपण जेणेकरून कट करून घेतल्या त्या बॅटरमध्ये घालून घ्यायच्या आणि एक एक ह्या पद्धतीने सोडून घ्यायच्या. सुरुवातीला मी थोडेसे सोडून घेणार आहे जेणेकरून कितपत तेल तापेल त्या पद्धतीने.
तर अजिबात हाताचं पीठ आपण असं गळून द्यायचं नाही कढईमध्ये. तर बघू शकता एक एक अशी टाकून घ्यायची आणि हाताचं पीठ आपण साईडला करून घ्यायचं, जेणेकरून भांड्याला पुसून आणि ह्या पद्धतीने जेणेकरून आपण जे मिरचीचे छोटे छोटे गोल गोल काप केले तेच धरून आणि पिठामध्ये बुडून आणि तेच तेलामध्ये सोडायचे. खूप छान असे खरपूस होत्या, सोनेरी कलर आलाय बघू शकता. छान सोनेरी कलर आणि खरपूस होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे, जेणेकरून आपण तांदळाचं पीठ टाकलं आहे त्याच्यामुळं मस्त असे खरपूस होत्या. चला दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊ. तर दुसऱ्या बी ह्याच पद्धतीने मी सोडून घेतले आणि बघू शकता छान असे मंद गॅसवर छानपैकी आतपर्यंत शिजल्या जात्या आणि वरूनसुद्धा क्रिस्पी होत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने तळून घ्यायचे. तर नवीन पद्धतीने खूप छान असं नवीन नवीन ट्राय केलं तर खूप सुंदर आणि दिसायलाही सुंदर आणि खायलाही सुंदर बघू शकता. मस्त अशा गरमागरम आणि आपण तांदळाचं पीठ टाकलं त्याच्यामुळं मस्त अशा कुरकुरीत आपली मिरचीचे छोटे छोटे भजे म्हणू शकता या पद्धतीचे तयार होत्या. तर ह्याच पद्धतीने आपण सगळ्या आता रेडी करून घेणार आहे. तर मस्त असे आपले भजे आता सर्व आपण रेडी करून घेतले. तर किती सुंदर दिसत्या बघू शकता, खायला तितके सुंदर लागत्या. तर ह्याच पद्धतीने आपले छोटे छोटे नवीन पद्धतीचे मिरची भजे तुम्हाला कसे वाटले नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.